नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र मुद्दामूनच अद्वैतला त्रास देते की खरंच तुला सांगते मी, आंबा किती छान आहे पण तुला का नाही खाऊशी वाटत, आणि मुद्दामूनच आंब्याचं इतकं वर्णन करू लागते की आता त्या वर्णनामध्ये अद्वैत मात्र पूर्णपणे हरवून जातो. आणि जसं जसं ती बोलत असते तसं तसं तो एकदम फील करत असतो जसं काय तो खरोखरच आंबा खातो आहे. आणि हे बघून मात्र आता कला मुद्दामूनच आपल्या मोबाईलचा व्हिडिओ सुरू करते आणि ती सगळं काही अद्वैतचा व्हिडीओ रेकॉर्ड करत असते. त्यानंतर मात्र आता पुढे ती अद्वैतला म्हणते, अरे हळूहळू, पण तू तर काही आंब्याची कोय खाल्लेलीच नाही, त्यामुळे तू ते धागे कशाला काढतो आहे तोंडातले. त्यामुळे लगेचच आता अद्वैतच्या लक्षात येतं आणि तो भानावर येतो, तू माझा व्हिडिओ काढतेस काय, आणि असं म्हणून आता तो तिच्या मागे फोनसाठी पळू लागतो. तेव्हा मात्र आता अचानक तो तिला पकडतो, त्यामुळे आता तिथेच कला शांत होते. आणि तेव्हा मात्र आता अद्वैत तिच्या हातातनं मोबाईल घेतो आणि बघ घे आता माझ्याकडनं मोबाईल कसा घेणार. तेव्हा मात्र आता ती पुन्हा त्याच्याकडनं मोबाईल मागते पण तो काही देत नसतो. आणि त्यानंतर मात्र आता ती कसाबसा त्याच्याकडनं मोबाईल मिळवते आणि आता तो मात्र तिथे झोपी जातो. दुसरीकडे मात्र इकडे संगीताला काळजी वाटत असते आणि दिनकर तिला समजावत असतो, काळजी करू नको, आपली काजल आता सगळं काही हँडल करेल. परंतु संगीता म्हणते तिथे ती एकटी पडली आहे आणि ती कसं सगळं काही हँडल करत असेल. दुसरीकडे मात्र आता इकडे कला झोपली आहे हे बघून मात्र अद्वैत किचनमध्ये जातो आणि पटापट आंबे खातो आणि सगळं काही क्लीन करून ठेवतो आणि मनाशी म्हणत असतो, ती खरे माझ्यावर नजर ठेवूनच असते, कधी खाली येईल काही सांगता येत नाही. त्यानंतर तो सगळं क्लीन करतो, परंतु मात्र स्वतःच्या कुर्त्यावर इतके आंब्याचे डाग पडलेले असतात हे त्याच्या लक्षातच येत नाही. आणि आता जाऊन मस्तपैकी झोपतो. आता मी ही कला झोपलेलीच किती छान दिसते असं तो मनाशी म्हणत असतो आणि त्यामुळे तो झोपून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मात्र आता कलाची नजर जाते अद्वैतच्या कुर्त्यावर, हे कसले डाग पडले आहे म्हणून ती जवळ जाऊन ते वास घेण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात मात्र अद्वैतला जाग येते आणि तो जोरात डचकून ओरडतो, काय बळजबरी वगैरे करते की काय माझ्यावर. तेव्हा कला म्हणते, काही बोलू नको तू मूर्खासारखं सकाळी सकाळी, हे एवढे मोठे डाग कसले पडले आहे तुझ्या कुर्त्यावर, तुझ्या दाढीला पण बघ काय लागला आहे. आणि तेव्हा तो मुद्दामूनच दाखवत नाही, तर मात्र आता कला त्याला गप्प उभं राहा, मला बघू दे कसला वास आहे हा. आणि त्यामुळे मात्र ती म्हणते, तू आंबा खाल्ला, आंब्याचाच वास आहे. तर तो नकार देतो आणि वॉशरूममध्ये पळ काढतो. दुसरीकडे मात्र कला मनाशी हसते, किती भोळा आहेस तू आणि एवढा आंबा खायचा आहे तरी पण कबूल करत नाही. इकडे मात्र आता खाली कला सगळ्यांना सांगते की मी डान्स प्रॅक्टिससाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. तेवढ्यात तिथे अनामिका पण येते. दुसरीकडे संगीता मात्र गुरुजींशी बोलते काजलच्या पत्रिकेबद्दल. तेव्हा गुरुजी म्हणतात, गेल्या वर्षीच मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं, पण हरकत नाही, मी पुन्हा येऊन भेटतो आणि आपण सगळं काही बघूया. इकडे मात्र आता कोरिओग्राफर आलेली असते आणि सगळ्यांना ती डान्स स्टेप शिकवत असते. तेव्हा मात्र आता कला अद्वैतच्या शोल्डरवर हात ठेवायला थोडी लाजते. त्यामुळे आता ती स्वतः कलाला करून दाखवते. त्यामुळे आता कलाला त्रास होतो. त्यामुळे ती जोरात ओरडते, बस बस समजलं मला आणि मी करते. त्यामुळे आता अद्वैतपासनं त्या मुलीला ती वेगळं करते आणि स्वतः त्याच्याबरोबर डान्स करू लागते. दुसरीकडे मात्र आता हे बघून सरोजला त्रास होत असतो आणि अचानक डान्स करताना आबा सुद्धा खूप खुश होतात की छान जमत आहे सगळ्यांना. इकडे मात्र सोहमचं लक्ष काजलकडेच असतं, कारण काजलला खूप त्रास होत असतो त्याला अनामिका सोबत बघून. इकडे आता डान्स करताना चुकून अद्वैतच्या पायावर कलाचा पाय पडतो, तर आता अद्वैत जोरजोरात ओरडू लागतो. त्यामुळे कला त्याच्याकडे रागाने बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रोहिणी मात्र सरोजला सांगते, तू बघतेस ना या दोघींचं काहीतरी नक्कीच शिस्त आहे. तेव्हा मात्र सरोज आता कलाकडे जाते आणि तिला जाब विचारते. पुढे तिला सांगू लागते, तुमच्या खरे बहिणींमुळे जर का माझ्या घराला काही त्रास झाला ना तर तुमच्या सगळ्या खरेंना मी अगदी देशोधडीला लावेल, हे विसरायचं नाही. तेव्हा ख लगेचच इकडे कला म्हणते, माझ्या फॅमिलीमुळे तुमच्या फॅमिलीला काही त्रास होणार नाही, हा शब्द आहे माझा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.